नमस्कार, Maharashtra Live वन मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
कामशेत पोलीस स्टेशन येथे एक अनोळखी इसम, वय अंदाजे तीस ते पस्तीस वर्ष, याच्या गळ्यावर अज्ञात इसमाने दिनांक अठरा जून रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास, नक्की तारीख व वेळ माहीत नाही, अज्ञात ठिकाणी अज्ञात कारणावरून धारदार हत्याराने गळ्यावर वार करून गळा कापून तसेच पोटावर वार करून जीवे ठार मारून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने त्याचे प्रेत मौजे बेडसे, तालुका मावळ, जिल्हा पुणे गावच्या हद्दीत मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे रोडचे लगत असलेल्या पाण्याच्या नाल्यात आणून टाकले आहे. त्यावरून कामशेत पोलीस स्टेशनला अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा तपास चालू आहे. यातील अनोळखी मयत इसम, वय अंदाजे तीस ते पस्तीस वर्ष, अंगाने सडपातळ, उंची पाच फूट पाच इंच, अंगात पांढरा फुलबाह्याचा शर्ट तसेच काळी राखाडी रंगाची जीन्स पॅन्ट, डोक्यास केस कमी, दाढी कोरलेली असे वर्णनाच्या इसमाबाबत कोणास काही माहिती असल्यास तात्काळ कामशेत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील यांना नव्याण्णव तेवीस चाळीस त्र्याहत्तर अकरा, सत्त्याण्णव पासष्ट शून्य चार अठ्ठ्याहत्तर नव्याण्णव या क्रमांकावर संपर्क करण्याचे आवाहन कामशेत पोलिसांमार्फत करण्यात आले आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.